हे बघा, आपले बोंबील शिजले. आता तुम्ही बोलायला याच्यात तर बोंबील दिसत नाही. हे बघा, बोंबील कसे दिसत नाही. हे बघा, हे बोंबील जास्त घेतलेच नव्हते, 3 ते 4 बोंबील घेतले आणि त्याचे बारीक बारीक तुकडे केले. तर आता आपण ही मेथीची भाजी त्याच्यात टाकूया. तर ही काही शिजायला टाईम नाही लागणार. तर हिला पण आपण वाफेवर शिजवूया. हे बघा, याच्यात आपण मीठ टाकूया. तरी बघा, आपली मेथी आणि सुके बोंबील रेसिपी तयार झालेली आहे. तर गाईज, तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आपली रेसिपी रेडी झालेली आहे. हे बघा, आपले बोंबील शिजले. आता तुम्ही बोलायला याच्यात तर बोंबील दिसत नाही. हे बघा, बोंबील कसे दिसत नाही. हे बघा, हे बोंबील जास्त घेतलेच नव्हते, 3 ते 4 बोंबील घेतले आणि त्याचे बारीक बारीक तुकडे केले. तर आता आपण ही मेथीची भाजी त्याच्यात टाकूया. तर ही काही शिजायला टाईम नाही लागणार. तर हिला पण आपण वाफेवर शिजवूया. हे बघा, याच्यात आपण मीठ टाकूया. तरी बघा, आपली मेथी आणि सुके बोंबील रेसिपी तयार झालेली आहे. तर गाईज, तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर बघा, आज आपण सुके बोंबील घेतलेले आहेत. हे सगळे नाही घेणार आहे मी, फक्त 4च घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये काय टाकणार आहे बघा, बारीक मेथीची भाजी. तर हे दोन कॉम्बिनेशन म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज. तर ही रेसिपी कशी होते तुम्ही नक्की बघत राहा. बघा, 4 बोंबील, आता त्याचं डोकं आणि शेपट मी काढून टाकणार आहे. हे बघा, पाणी ठेवले गरम करत. पूर्ण उकळवायचं नाही पाणी, थोडं गरम झालं ना नॉर्मल की गॅस आपण बंद करूया. हे बघा, आता हे तुकडे बारीक बारीक केलेत, 4च बोंबील घेतलेले आणि आपण गरम पाण्यात टाकलेले आहेत. आणि मेथी ही कापून स्वच्छ धुवून घेतली. हे बघा, आणि हे बोंबील. तर ह्याचं आपल्याला रेसिपी बनवायची आहे, व्हेज विथ नॉनव्हेज. तर मेथी जी धुतली ना त्याच्यात रेती बघा किती निघाली. 4-5 पाण्यात ना मी मेथी धुतली तर बघा किती रेती निघाली. जर धुतली नॉर्मल अशी धुतली असेल तर आपल्याला खाताना कचकचली असती. अरे बघा एवढी ती, कारण ही भाजी कशी मेथीची भाजी ही छोटी ना, ती आपली रेती असते ना समुद्र ठिकाणी साईडला तिथेच लावली जाते. तर त्यासाठी बघा एक छोटासा बटाट घेतला आहे, लसूण, मिरची, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. तर हे सगळं आता आपण कापून घेऊया.
बघा, सगळं मी कापून घेते आणि एकीकडे मी गॅस ठेवलं आहे, त्याच्यावर पॅन ठेवला. पॅनमध्ये बघा अगोदर लसूण आणि हिरवी मिरची टाकली, हे आपल्याला भाजून घ्यायचं. ते झालं ना की कांदा टाकला, कांदा पण आपण शिजवून घेऊया. आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकला, टोमॅटो पण आपण शिजवून घेऊया. आणि हा बटाटा उकडलेला होता, मग सगळे आपण शिजवून घेऊ. आणि हळद टाकली, थोडासा आपला आगरी मसाला टाकला, आगरी म्हणजे लाल मसाला मी टाकला आणि जास्त नाही टाकला आहे, थोडासाच टाकला आहे, कारण ही आपल्याला रेसिपी काय झणझणीत बनवायची नाही आहे. तर हे बघा, असं मसाला टाकला आणि हे आता बोंबील टाकले.